मामाला भेटायला आम्ही इकडे त्यांच्या शेतातच चाललो आहोत. मामा कुठे गेले? घरात दरवाजा बंद करून बसलाय. फणसाच्या झाडावरती दोन फणस आहेत. तर मामाने चढण्यासाठी शिडी पण ठेवलेली आहे.
संजा, गजा, पांडू, गुड्डू, पूजा, संजा, संजा, गजा, पांडू, पूजा, रणजित, अजित आणि आता हे
आमच्याकडचा नेला त्याचा का ना संजय. अच्छा,
कबीर, सागर.
ये हा बघ.
या या या.
अरे जाम घाबरतोय तो. चल.
तर कालच स्टोरी बघितली होती इंस्टाग्रामला की अभि गावात आलाय ते, तर म्हटलं भेट तर नक्की होईल आणि आज अचानक अशी भेट झाली.
तर आम्ही चाललो आहे आता मामाच्या गावाला. तर मी आईला घेऊन चाललो आहे आता तिकडे. तर आम्ही आता मस्तपैकी ॲडव्हेंचर करतच जाणार आहोत एक प्रकारचं, कारण आम्ही एक पूर्णगडची खाडी क्रॉस करून जाणार आहोत. बसली ना बरोबर? बसा, पकडायला वगैरे जागा आहे ना बरोबर? हां, शाबाश. हा नाही, तुला जमेल तिकडे पकड, आता काय करणार. तर आमच्या वाडीतला रस्ता, घाबरू नकोस. रस्त्याचं काम कधी होणार आहे? अच्छा, उन्हाळ्यात होणार आहे काम मस्त रस्त्याचं, बघूया आता. तर आता आपण पोचलो आहे बंडबेवाडीमध्ये. तर इथून आपण आता लेफ्ट घेणार आणि वरती जाणार आहोत. तो पण एक खतरनाक रूट आहे, म्हणजे वरून खाली येताना. अरे ह्याला काय झालं इथे? पकडून राहा. अरे हा कुत्रा जातोय की नाही बाजूला? तू घाबरू नकोस, पकडून राहा, काय होत नाही आहे.
तर असा आपल्याला एक पूर्ण डोंगरच चढतोय आपण इथे. वाव, एकदम भारी असे सीन आता दिसत आहेत आपल्याला पुढे. आईच सांगताय आता सगळ्यांना आंबेऱ्यातून जाऊन येते, म्हणजे मामाकडे जातोय आम्ही. तर हा रस्ता आहे, आम्ही शाळेत जाताना पण याच रस्त्याने चालत जायचो शाळेमध्ये. असा थोडासा आणि एक आता आयकॉनिक व्ह्यू येतो आहे. आयकॉनिक व्ह्यू म्हणजे आपल्या सुरूच्या बनाचा आयकॉनिक व्ह्यू बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिला असेल. अच्छा, हे खड्डे काय, आणि हे गावखडीचं सुरूचं बन. तर सुरूच्या वनातून आपण अशी बाईक क्रॉस करतो आहोत आणि जर पाऊस असता तर अजूनच भारी सीन दिसला असता हा, बट असो पाऊस नाही त्यामुळे जरा एक गोष्ट चांगली आहे. ते 1.5 किलोमीटर लांब हे सुरूचं बन आहे. तर इकडे आतमध्ये माझं हायस्कूल आहे. म्हणजे हा आता आपण बायपास रोडने आलो आहोत, तर आतून पण एक वाडीतून रस्ता जातो, तर त्या रस्त्याने आम्ही शाळेमध्ये जायचो. आणि हा पूर्णगड आणि गावखडीला जोडणारा ब्रिज. तर आता आपण त्याच ब्रिजवरती आहोत आणि पुढे आपण इटलादेवीवरून खारवीवाड्यामध्ये जाणार आहोत. आयशी खारवीवाड्यातूनच जाणार ना? हां हां, तिथूनच जाऊया. इथून रत्नागिरी 22 किलोमीटर, पावस 7 किलोमीटर आणि इकडे पूर्णगडचा किल्ला आहे, तो आहे जस्ट अर्धा किलोमीटरवरती. येस, आणि इथून आपण आता राईट घेणार आहोत.
अशी हा रस्ता कुठला आहे? हा या रस्त्याचं नाव आहे ना कुठला? इटला देवी. तर इटला देवी, इटला म्हणजे विठ्ठला देवी आहे ॲक्च्युली ते, पण इकडे बोलता बोलता सगळे इटला देवी बोलतात. तर इकडे असाच जवळपास रस्ता आहे सगळीकडून, अगदी लोकांच्या घराघरातून जाणारा. वाव, असा रस्ता आणि त्याच्यावरती बाईक चालवायची मजा वेगळीच. अशी पकडून राहा, पकडलंयस ना, पकडून धरून राहा, धरून राहा. तर इकडे सगळे वळणावळणाचे रस्ते, त्याच्यामुळे हॉर्न इकडून ना खालून. तामणकराचं दुकान आहे इकडे खाली. बरं झालं, कारण एवढ्या छोट्या रोडवर यूटर्न घेणं म्हणजे ते पण उतारावरती या गाडीने खूप जिकरीचं काम आहे. ओहो, आपला आवडता रस्ता ऑफरोडिंग. आणि आता आपण आलो आहे बिरजेवाडीच्या बंधाऱ्यावरती. आहेच सांगताय बिरजेवाडीचो बंधारो. अशी तुला आवाज ऐकायला येतो माझा, मी बोलतोय ना? आहे शॅट. <laughs> तर हा सगळा असा रस्ता आहे खड्ड्या खड्ड्यांचा. काही वर्षापूर्वी हा एकदम डांबरी होता, बट त्याच्यानंतर त्याची अशी आता वाट लागली आहे. आणि पुढे आता हा बंधारा आहे. बंधाऱ्याला आधी रेलिंग नव्हते, डायरेक्ट असाच होता, तर आता रेलिंग लावलेले आहेत. मासे पण पकडतो हा बघ, एक नंबर व्ह्यू भेटला. तर हा बंधाऱ्याचा व्ह्यू आणि तो आपला ब्रिज आहे. बघ चल रे. <laughs> पूर्वज सगळ्यांचेच. तर इथून आपण बिरजेवाडीमध्ये जाणार आहोत. कुठून जायचं, राईट साईडने की लेफ्ट साईडने जायचं आहे? खैनं पण चालेल. खैनं जायचं बोल लवकर. उजव्या साईडने जातो आहे खारवीवाड्यातून. तसे तर दोन्ही रस्ते आहेत ते मामाच्या गावाला जातात, पण जाऊया आता या रस्त्याने आम्ही जायचं ठरवलं आहे. तो रस्ता खैनं जाता? तो तो दुसरो. अच्छा, तो गावड्या, अरे गावड्या अंबारातून जाऊच पाहिजे होता, बट ठीक आहे. आता ना गावड्या अंबारातून यायचा विचार आहे. आता जाताना खारेवाड्यातूनच जायचं, कारण गावड्या अंबारामध्ये ते एक रस्ता जसा गेला आहे ना शेतातून, तर तिथे एक मूवीची शूटिंग पण झाली होती बऱ्याच वर्षापूर्वी. अच्छा, हां, पण रस्ता मस्त आहे एकदम.
तर मामाला भेटायला आम्ही इकडे त्यांच्या शेतातच आलेलो आहोत. तरी मामाची आई आहे आणि हे शेत आहे. मामा कुठे गेले? घरात दरवाजा बंद करून बसलाय. तर मामा घरातच आहे, तर दरवाजा बंद होता म्हणून इकडे शेतावरती आलो होतो. आणि आता आपण पोचलो आहोत मामाच्या घरी. हॅलो, हाय. अरे मामा आले आहेत फायनली.
गाडी आहे आतमध्ये.
अरे दरवाजा बंद आहे तुमचा, कुठून आणू?
हे काय
राहू दे, इथेच लावलं ही काय.
मग इथून आणखी आतमध्ये.
तर मामाच्या इकडे आता बागेमध्ये फिरतोय आम्ही. तर यांच्या घराच्या मागेच आहे. विहिरीचं पाणी बघायला चाललो आहोत आता आम्ही.
हाय मग आता घर आम्हीच बांधलं ना मी आणि आजोबाने.
काय बोलतोय? अच्छा, ही विहीर इकडे खाली होती ना आधी?
भरपूर आम्ही
तरी मामाची विहीर आहे.
चप्पल काढ माझ्या इथं बघ. चल आता
होतो की नाही
होतो
आईच्या गावात.
जायला खाली.
भेंडी खाली गेला तर काढायला लागतच. सगळं यामच खोल आहे रे. खाली उतरतो. साफ केले काय मग?
नाही नाही करायची हाय, ती घडलेली आहे ती हा सापच आहे, पण ती अजून तरी घडलेली आहे, अजून खोदायची आहे ती खाली.
एवढी साफ का वाटते तरी पण? हां, अच्छा, मासे कुठून आले?
मासे बघ, ते बघ, ते बघ सोडलेले मासे, ते मोठे झालेले.
अच्छा,
ते होते उजव्या साईडला बघितलंस, वरच्या साईडला बघ, आम्ही तेव्हा मासे सोडलेले ना, ते बघ तेवढे झाले होते.
स्वच्छ आहे रे पाणी पण.
मग ते मासे म्हणूनच सोडलेले आहेत. किती माहिती आहे, सात सात इथपर्यंत आली होती.
पाणी विहीर कुठपर्यंत भरेल पाण्या पावसात? काय बोलतोय?
मग 7-8 मासे सोडलेले होते, त्यात ते फिरतात आता 4 दिसले तर बघ.
हम्म हम्म अच्छा.
ते पाणी स्वच्छ करतात गोडे मासे.
कासव पण सोडून दे एखादा
का असं होतं की आतमध्ये ते कशात तरी हे झालंय, रुतलंय ते.
असेल ते आतमध्ये.
तर हे फणसाचं झाड आहे. फणस धरतात काय बोलतो? आणि आंबे धरलेले काय?
आंबे धरलेले मामा.
अरे आतमध्ये एवढी मोठी आहे बाग, काय मला आठवत नाही मी शेवटचा कधी आलो ते पण आता.
काय मग
तर ही काजूची झाडं आहेत, ही कलमं आहेत, हापूस आंबे, आणि हे कोणतरी शिकारी कुत्रे आहेत. <laughs> तर हा फणस धरलेला आहे या फणसाच्या झाडावरती, दोन फणस आहेत. तर मामाने चढण्यासाठी शिडी पण ठेवलेली आहे. <laughs>
टोटल किती होते सांग?
किती होते काय बोलतोय याच्या एका झाडावरती काय गेले एवढे?
70 फणस. हा एका जवळ एवढे 70 खाल्लेले दिलेले. हे बघ इकडे पण लायती पण.
इकडे पण. आणि हा विलायती फणस आहे. सही आहे रे. आवडते प्राणी दाखवायला नेतोय. तर आता बैल आपण बघूया मामाकडचे. तर बैलांना बांधण्यासाठी हा स्पेशल गोठा बनवलेला आहे.
चल
हो, I C. नाव काय?
कबीर आणि सागर
हे कबीर. हाय, हॅलो कबीर.
जा, मारणार नाही, जा पुढे घाबरेल.
मी नाही जाणार.
अरे काय नाही करत.
काय नाही काय
अरे हे काय काय नाही करणार,
बाबा, तू तुला काय नाही करणार.
काय सुद्धा करणार नाही.
तर हा कबीर आहे आणि हा सागर आहे.
आणि हा सागर आहे.
मामांकडे अगोदर अगोदर खूप सारे बैल होते ना.
5 होते. संजा, गजा, पांडू, गुड्डू, खुजा, संजा, संजा, गजा, पांडू,
आमच्याकडचा नेला त्याचा का ना संजय. कुठे आहेत बाकी सगळे गेले?
खुजा, रणजित, अजित आणि आता हे
अच्छा,
कबीर, सागर,
सही आहे.
गुजर, गुजनार.
ये ये हा बघ.
या रे या या
अरे जाम घाबरतोय तो. चल. अरे भारी बनवलं रे एकदम बागे. ऐसपैस गिचडीमध्ये पेक्षा ऐसपैस बरं एकदम.
आईस पाय
तर आता मामाच्या घराची टूर करून झालेली आहे. मामाच्या बागेची टूर पण आपण केली आहे मस्तपैकी. आता थोडा रेस्ट करूया, कारण गरम खूपच होत आहे. आणि मस्त फुलं पण आहे तिकडे. हे बघा.
कस ही सदाफुली,
सदाफुली. काकडी पण लावलेली आहे मामाने.
हे गुलाब, हे कडुनिंब,
अच्छा, हे काय काकडी, पडवळ.
हा पडवळ, पडवलची वेल, ती लावणी पण दाखव.
अच्छा,
पुढे
आणि इकडे हे कशासाठी लावलंय? काय बैल जाणार आहेत?
बैल जातात ना.
अच्छा, आणि इकडे घराच्या जवळच ही भाताची लावणी केलेली आहे इकडे. सही आहे. आणि हे कोकणातलं असं मामाचं टुमदार घर.
हे सांगितलं या.
अरे इकडून आला बघ, वारा फिरवतोय पावसाला.
हा आता आणि आता, आता आणि आता
हे लावून आतमध्ये पाणी आलं नाही तर.
आता बाहेर आता
तर आता जोरदार पाऊस झाला, ये चालू.
ना.
वारा पण एकदम जबरदस्त लागतो इथे. बाईक पण भिजली इकडे माझी. तर आताच मला इकडे आपला दोस्त भेटला आहे, तर गावकडीचा एक प्रसिद्ध यूट्यूबर. तर कोण आहे बघा माझ्यासोबत, तर hrishabh todnakar आहे इथे चक्क.
नमस्कार.
तर चक्क ऋषभ भेटला इथे आपल्याला.
खूप खूप दिवसांनी भेट झाली अभिची. परवाच नाही, सॉरी, कालच स्टोरी बघितली होती इंस्टाग्रामला की अभि गावात आलाय ते, तर म्हटलं भेट तर नक्की होईल आणि आज अचानक अशी भेट झाली. किती दिवस आहेत आता?
आता आहे मी 2-3 दिवस आहे, आणि जर नेटवर्क असेल तर इकडूनच आहे, मग आठवडाभर राहील.
2-3 दिवस. मग आठवडाभर जर असेल तर आमचा काहीतरी प्लॅन होईल, नक्की बनवूया मग.
नक्कीच हो, नक्की एखादा वॉटरफॉल वगैरे बघून यायचा.
नक्की नक्की. आपल्या गावात पण आहेत 1-2 आमच्या गावात, तर पाऊस पडला तर तिकडे जाण्यात अर्थ आहे.
चालेल तर मग. यस, ते तर आहेच.
पाऊस पडला तर जाऊया मग तिकडे.
ठीक आहे, चल आता जातो पुढे. ठीक आहे.
हो हो जय.
बैल नेताना लोक. तर हा उतारावरचा हा एक टर्न आहे, जो एक खूप खतरनाक टर्न असा आहे. भय इथलं संपत नाही, तर पुढे पण असाच रस्ता आहे हा पूर्ण. तर इथे पुढे खड्डेमय रस्ता.
इथे अगोदर लाकडाचा ब्रिज होता, साकव बोलतात त्याला. अरे पोहून आले आहेत वाडीतली पोरं. आणि आता पोचलो आपण घरी.